26/11/2008 रोजी मुंबईवर झालेल्या दहशतवादी हल्ल्यात आपल्या प्राणांची आहुती देणाऱ्या पोलीस आणि लष्कराच्या जवानांना पुष्पांजली अर्पण करून त्यांना त्यांच्या शौर्याला सलाम राज्याचे मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी केला आहे व या पार्श्वभूमीवर मजबूत राष्ट्र ही संकल्पना पूर्ण करण्यासाठी राष्ट्रप्रथम ही भावना तयार होणे गरजेचे आहे. याच अनुषंगाने पोलिसांच्या सर्व मागण्या पूर्ण करू आणि त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहू, असे आश्वासन देवेंद्र फडणवीस यांनी यावेळेस दिले आहे.
पोलिसांच्या मुलांच्या त्या ठिकाणी एम्प्लॉयमेंटच्या मागण्या असतील, अशा या सगळ्या मागण्या निश्चितपणे मागच्याही काळात आपण लक्ष घालून त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न केला आहे आणि भविष्यातही आम्ही आमच्या पोलिसांच्या पाठीशी अतिशय भक्कमपणे उभे राहू. कारण आज महाराष्ट्र हा या ठिकाणी संपन्न होतोय, कारण महाराष्ट्रात कायदा आणि सुव्यवस्था आहे. कायदा आणि सुव्यवस्था असते तिथेच संपन्नता येते आणि ही कायदा आणि सुव्यवस्था आमचे पोलीस राखतात आणि म्हणूनच आपल्याला सगळ्यांना विकासाकडे, संपन्नतेकडे जाता येतं. अशा पोलिसांच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहणं ही आपली देखील मला असं वाटतं एक अत्यंत महत्वाची अशा प्रकारची आवश्यकता आहे. त्या दृष्टीनं आपण सगळे पोलिसांच्या पाठीशी उभं राहूया. पुन्हा एकदा आमच्या शहीदांना आज मी सलाम करतो, त्यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि आपण सगळे त्यांना असंच जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत त्यांचं बलिदान आपण लक्षात ठेवूया, एवढीच या निमित्ताने विनंती करतो. सांगलीवरनं जी शहीद मॅरेथॉन आली आहे, दरवर्षी ते मॅरेथॉन घेऊन या ठिकाणी येतात, त्याही आमच्या सगळ्या धावकांचं मी अतिशय मनापासून अभिनंदन करतो.
अशाच ताज्या बातम्यांच्या अपडेटसाठी आत्ताच पोलीस डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि पाहत राहा पोलीस डायरी न्यूज.